राज्यातल्या 8 जिल्हा बँकेमध्ये 102 कोटी रुपये पडून आहेत. आरबीआयच्या चुकीच्या धोरणामुळे पैसे अडकून पडलेत अशी माहिती समोर येते आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण असल्यानं बँकांची गोची झालेली आहे. एप्रिल महिन्यात सुनावणी होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे.
हे फक्त महाराष्ट्रातल्याच बँकांचं आहे. 8 जिल्हा बँका आहेत. त्यामध्ये मी सांगितलं की आज सगळ्यात जास्त कोल्हापूर आहे 25 कोटी, पुणे PDCC 22 कोटी आहे, नाशिक 21 कोटी आहे, नगर 11 कोटी आहे आणि बाकीच्या छोट्या छोट्या रकमांच्या आहेत. एकंदर 101.89 म्हणजे जवळजवळ 102 कोटी रुपये फक्त महाराष्ट्रातले आहेत. बाकी इतर कुठल्या राज्यातलं सुप्रीम कोर्टामध्ये तरी अशी कुठली केस पेंडिंग नाही. ते कारण का सुप्रीम कोर्टने या सगळ्या केसेस एक टॅग केल्यात, क्लब केल्यात आणि ते एकत्रितपणे चालू आहेत आता.
तर कोणत्या बँकेत किती पैसे पडून आहेत त्यावर एक नजर टाकूयात. कोल्हापुरातील जिल्हा बँकेत 25.3 कोटी, पुण्यातील जिल्हा बँकेत 22.2 कोटी, नाशिकमध्ये 21.3 कोटी, सांगलीमध्ये 14.7 कोटी रुपये पडून आहेत. अहिल्यानगरमध्ये 11.7 कोटी, नागपुरात 5 कोटी, वर्ध्यामध्ये 78 लाख, अमरावतीत 11 लाख रुपये पडून आहेत.